नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुमच्या समोर चार संख्या आहेत, 306, 340, 187, 544. चार संख्या असू द्या नाही तर कितीही संख्या असू द्या मित्रांनो, त्या संख्यांचा मसावी जर विचारला तर थोडंसं निरीक्षण करून सुद्धा आपण त्याचा मसावी काढू शकतो. मी इथं निरीक्षण करेल आणि मला एक संख्या मिळेल 34. तुम्ही म्हणाल ही संख्या कुठून आणली, तर मी तुम्हाला सांगणारच आहे मित्रांनो, काळजी करू नका. 34ने ह्या सर्व संख्यांना भाग गेला पाहिजे, जर भाग जात असेल तर तोच त्याचा मसावी असणार. परंतु माझ्या ही गोष्ट लक्षात येते, 34 ही संख्या समसंख्या आहे, 187 विषम संख्या आहे. 34ने 187ला भाग जाणार नाही, म्हणून 34 हा त्याचा ह्या सर्व संख्यांचा मसावी अजिबात नसणार. मग मी त्याच्या थोडंसं पुढे जाईल आणि मग 17 गुणिले 2 त्याचे अवयव पाडील, ह्या 34चे अवयव पाडील, मूळ अवयव 17 गुणिले 2, 2ने सुद्धा 187ला भाग जाणार नाही, म्हणून 17 हा याचा मसावी असणार. मित्रांनो चेक करून बघा तुम्ही, 17ने ह्या सर्व संख्यांना निशेष भाग जाणार म्हणजे जाणार. कोणत्याही प्रकारचे अवयव पाडले नाही मित्रांनो. मसावी काढण्याच्या ज्याही पद्धती तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, त्यातली एकही पद्धत इथं न वापरता अशा मोठ्या संख्यांचा मसावी सांगता येणं शक्य आहे, तेही थोडंसं लॉजिक वापरून. तर तुम्ही म्हणाल सर हे तुम्ही कसं करू शकता, हे मी तुम्हाला समजावून देणार आहे मित्रांनो, काळजी अजिबात करायची नाही. त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा, त्यामुळे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल की तुम्ही असं निरीक्षणाने मसावी कसा काढू शकता. वेळ अजिबात वाया घालवणार नाही, बेसिक पासून समजावून घेऊया मित्रांनो. परंतु त्याही अगोदर मित्रांनो, तुमच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर गणिताचे असे महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा. कोणत्याही संख्यांचा झटपट मसावी काढण्याची खरी पद्धत मी तुम्हाला समजावून देणार आहे मित्रांनो. Let get started. पहिल्यांदा मित्रांनो मसावी म्हणजे काय एक दोन मिनिटात समजावून घेऊ बघा. 12 आणि 16 या संख्यांचा मसावी जर विचारला तर मसावीचा अर्थ काय असतो की अशी मोठ्यात मोठी संख्या शोधायची की त्या संख्येने 12 आणि 16ला निशेष भाग गेला पाहिजे, बरोबर की नाही. तर यासाठी मित्रांनो विभाजकांची यादी पद्धत किंवा अवयव पद्धत किंवा भागाकार पद्धत अशा वेगवेगळ्या पद्धती आपण शाळेमध्ये शिकलेला असतो. उदाहरणार्थ यादी पद्धतीने जर गेलो तर 12ला 1ने भाग जातो, 2ने भाग जातो, 3ने भाग जातो, 4ने भाग जातो, 6ने भाग जातो आणि 12ने भाग जातो, बरोबर की नाही. यादी केली आपण त्याच्या विभाजकांची. 16चे विभाजक कोणते तर 1 आहे, 2 आहे, 4 आहे, 8 आहे, 16 आहे, बरोबर की नाही. या सर्व संख्यांनी 12 आणि 16ला ह्या संख्यांनी भाग जातो, 12ला ह्या संख्यांनी भाग जातो. यातला मोठात मोठा असा विभाजक की ज्याने दोघांनाही निशेष भाग जातो. तर तुम्हाला माहिती आहे हा समान आहे पण हा छोटा आहे, त्याच्याहून मोठा आहे ना आपल्याकडं 2, बरोबर की नाही. पण त्याच्याहूनही मोठा आहे बघा इथं 4, तर 4 हा असा अंक आहे. 4 ही अशी संख्या आहे की त्याने 16ला आणि 12ला दोघांनाही निशेष भाग जातो, 4 पेक्षा मोठी संख्या नाही.
म्हणून 12 आणि 16चा मसावी झाला 4. याच्या पुढे जाऊ मित्रांनो, आपण एक अवयव पद्धत सुद्धा पाहतो. बघा 12चे अवयव 3 गुणिले 2, 3 दुने 6 होता, 6 दुने 12 आणि एक 16. 16चे अवयव काय तर 2 गुणिले 8 ना 8 दुने 16 होता ना, तर ते 8चे पुन्हा पाडू. बघा 2 गुणिले 4, 4चे पुन्हा 2 गुणिले 2, अशा पद्धतीने हे अवयव झाले. बे दुने 4, 4 दुने 8, 8 दुने 16 आणि ह्या 12चे मूळ अवयव आहेत 3 दुने 6, 6 दुने 12. यातले कॉमन अवयव बाजूला काढायचे आणि त्यांचा गुणाकार करायचा. कॉमन अवयव म्हणजे सामायिक अवयव. बघा हा 2 आणि हा 2 सामायिक आहे, घेतला एकदा. हा 2 आणि हा 2 सामायिक आहे, तोही एकदा घेतला. बाकी कोणते सामायिक अवयव नाही. तर ह्या 2 गुणिले 2चं उत्तर काढलं, गुणाकार केला की 4 उत्तर येतं. म्हणजे 12 आणि 16चा मसावी आहे 4. मसावी म्हणजे काय मित्रांनो, तुम्हाला ज्याही संख्या दिलेल्या असतात त्या सर्व संख्यांना अशी मोठ्यात मोठी संख्या शोधायची की जिने निशेष भाग जातो, बरोबर. मोठ्यात मोठी संख्याच असली पाहिजे, ती लहान नको. बघा 2 ही संख्या अशी आहे की 12 आणि 16ला निशेष भाग जातो, पण 2 पेक्षा मोठी आहे ना 4, म्हणून 4 घ्यावी लागेल. 4 पेक्षा मोठी आहे का? नाही. मग 4 हीच सर्वात मोठी संख्या आहे की जिने 12ला आणि 16ला निशेष भाग जातो. याला म्हणायचं मित्रांनो मसावी. आता ही झाली यादी पद्धत, ही झाली अवयव पद्धत. अजून एक भागाकार पद्धत आहे मित्रांनो, पण आता मी सर्व पद्धती काही तुम्हाला सांगत बसणार नाही, कारण आपल्याला खरी पद्धत पाहिजे आहे, ज्या पद्धतीने फक्त कोणत्याही संख्यांचं निरीक्षण करून सुद्धा तुम्ही मसावी सांगू शकता. तर आपल्याला खरी पद्धत समजावून घ्यायची आहे मित्रांनो. त्यासाठी 12 आणि 16 हेच अंक, ह्याच संख्या मी तुमच्या समोर ठेवणार आहे. काय करूया बघा, 12 आणि 16चा मसावी काढायचा आहे मित्रांनो. आपल्याला मसावी माहीत आहे 4 आहे म्हणून, परंतु आपल्याला समजावून घेण्यासाठी निरीक्षणाने मसावी कसा काढायचा बघा. 12 आणि 16 या दोन संख्या अशा आहेत मित्रांनो की ज्यातलं अंतर बघा बरं किती आहे. अंतर, अंतर म्हणजे फरक, अंतर आहे 4चं, बरोबर की नाही. आणि याचा मसावी किती येतो हेही माहिती तुम्हाला आता आपण मागे समजावून घेतलं मागच्या उदाहरणामध्ये 4 येतो. तर इथं तुमच्या लक्षात येईल मित्रांनो, समजा 12 आणि 16चा मसावी 4 आहे आणि दोन्हीमधलं अंतर सुद्धा 4 आहे. थोडीशी संख्या बदलवतो बघा मित्रांनो, 12 आणि या ठिकाणी मी 20 घेतो. 12 आणि किती घेतो, 20 घेतो. आता 12 आणि 20 मधलं अंतर आहे मित्रांनो 8चं, आहे की नाही 8चं. आता तुमच्या ही गोष्ट लक्षात आली पाहिजे, 12 आणि 20चा मसावी काढला तर तो पुन्हा 4च येणार आहे, कारण 4 ही एकच संख्या अशी आहे की जिथे 12लाही भाग जातो आणि 20लाही भाग जातो, निशेष भाग जातो, त्यापेक्षा मोठी नाही, बरोबर. परंतु मित्रांनो निरीक्षणाने मसावी काढायचा जर समजावून घ्यायचा असेल तर आपल्या ही गोष्ट लक्षात आली पाहिजे, 12 आणि 20चा मसावी जरी 4 असला पण त्यातलं अंतर मात्र किती आहे 8. इथं आपल्या ही गोष्ट लक्षात येते, अंतर अगोदरच्या याच्यामध्ये अंतर 4 आलं होतं, मसावी पुन्हा 4च होता, बरोबर की नाही. 12 आणि 16च्या वेळेस अंतर फरक त्या दोन्ही संख्यांमधला फरक 4चा होता.
मसावी 4च होता. आता फरक 8चा आहे तरी मसावी 4च असणार आहे. म्हणजे आपल्या काय लक्षात येतं, कोणत्याही दोन संख्यांमधला जो फरक असतो त्यापेक्षा मसावी हा लहान असतो किंवा त्या फरका इतका असतो. बस, ही ट्रिक ज्याच्याही लक्षात आली मित्रांनो, ज्यालाही समजली तो निरीक्षणाने मसावी काढू शकतो. परत एकदा सांगतो बघा मित्रांनो, उदाहरणार्थ 15 आणि 45, बरोबर? 15 आणि 45चा जो मसावी असणार आहे, मसावी 15 आणि 45चा जोही मसावी येईल तो मसावी ह्या दोन संख्यांमधला फरका इतका असेल किंवा फरकापेक्षा लहान असेल. बस, हीच ती ट्रिक आहे मित्रांनो, ज्या ट्रिकने तुम्ही निरीक्षणाने मसावी काढू शकता. हे जर तुमच्या लक्षात आलं नसेल मित्रांनो तर प्रत्यक्ष उदाहरण घेऊ, प्रत्यक्ष सराव करू. आपण सराव करता करता शिकून घेऊ आणि मग तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कोणत्याही प्रकारचे अवयव किंवा यादी न करता सुद्धा मसावी सांगता येणं शक्य आहे. तुमच्या समोर सरावासाठी दोन उदाहरणं घेतली मित्रांनो, 15, 60 आणि 75 याचा मसावी किती. तुम्हाला तुमच्या याचा मसावी लक्षात जरी असा आला असेल तरी सराव करूया पहिल्यांदा, म्हणजे तुम्हाला कितीही अवघड संख्या आल्या तरी मसावी निरीक्षणाने सांगता आला पाहिजे. पहिल्यांदा 15 आणि 60 आणि 75 याचा जर मसावी शोधायचा असेल तर काय करायचं मित्रांनो, मी सांगितलं तुम्हाला, त्यातल्या कोणत्याही दोन संख्या घ्या, त्यातला फरक काढा. मसावी हा त्या फरका इतका असेल किंवा त्या फरकापेक्षा कमी असेल. कमी असेल तर कसं शोधायचं तेही समजावून घेऊ मित्रांनो. पहिल्यांदा आपण कोणत्याही दोन संख्या निवडू ज्याचा फरक आपल्याला पटकन काढता येणं शक्य आहे. त्यासाठी काय करायचं मित्रांनो, ज्या सर्वात जवळच्या संख्या त्याच निवडा. बघा 60 आणि 75 सर्वात जवळच्या आहे. 60 आणि 15चा फरक हा जास्त येईल, मग जवळच्या घ्या ना जरा, 60 आणि 75 घेऊ. 75 आणि 60 यातला फरक आहे 15. एक तर या तीनही संख्यांचा मसावी 15 असेल किंवा 15 पेक्षा कमी असेल. फरक काढला तुम्ही, फरक आला 15. तुम्हाला मी काय सांगितलं, फरका इतका मसावी असेल किंवा फरकापेक्षा कमी असेल. आता फरका इतका आहे का हे कसं ओळखायचं, जो फरक मिळाला तुम्हाला त्या दोन संख्यांमधला फरक जो मिळाला त्या फरकाने तिघांनाही निशेष भाग जातो का बघा, तीच मोठ्यात मोठी असणार. 15 ने 15ला भाग जातो, 15 चौक 60, 15 5 75, म्हणजे हाच झाला मित्रांनो मसावी तुमचा. किती सोपं आहे बघा, अवयव पाडले नाही, काही केलं नाही मित्रांनो, फक्त निरीक्षण केलं, एक लॉजिक लावलं. लॉजिकही असं लावलं की आपल्याला माहिती दोन संख्यांच्या फरका इतका मसावी असतो किंवा त्यापेक्षा कमी असतो, जास्त असू शकत नाही. कारण मसावी म्हणजे काय, मसावीच्या पटीमध्ये या संख्या असतात, बरोबर की नाही. म्हणजे 15 जर याचा मसावी आहे तर ह्या सर्व संख्या ह्या 15च्या पटीतल्याच असणार ना. म्हणजे पहिली संख्या जर 15 असली तर दुसरी 30 असणार, तिसरी 45 असणार, चौथी 60 असणार, 75 असणार, 90 असणार. 15च्याच फरकाच्या संख्या असणार सगळ्या.
म्हणून मसावी हा त्या दोन संख्यांच्या फरका इतका असतो किंवा त्याच्यापेक्षा लहान असतो. चला इकडे जाऊया. काय करायचं, जवळच्या दोन संख्या घ्यायच्या, त्यांच्यातला फरक काढा. 52 आणि 143 जरा लांब लांबचे आहे. 143 आणि 156 ह्या जवळच्या आहे ना, त्यांचा फरक काढू. बघा 143 वजा करू 56, 156 मधून 6तून 3 गेले 3, 5तून 4 गेला 1, 1तून 1 गेला 0, फरक आला मित्रांनो 13. काय करायचं मित्रांनो, फरक जो आला तो त्या संख्यांचा मसावी असणार किंवा त्यापेक्षा लहान असणार. त्यापेक्षा लहान असेल तर काय करायचं ते सांगणार आहे मित्रांनो मी, परंतु आता इथं समजावून घेऊ. बघा फरक 13 आला ना, आता 13ने निशेष भाग जातो का? जात असेल तर तोच त्याचा मसावी. बघा 13 चौक 52 होतात, 13 आणि 14ला भाग दिला 13 1 13, इथे 1 उरला 13 1 13, 13 आणि 15ला भाग दिला 2 उरले 13 दुणे 26, म्हणजे 13 निशेष भाग जातो. हाच झाला मित्रांनो मसावी ह्या तिन्ही संख्यांचा. मसावी काढणं अत्यंत सोपं आहे मित्रांनो. तुम्ही म्हणाल लसावी काढणं, लसावी काढणं हे खूप सोपं आहे मित्रांनो, परंतु आजचा व्हिडिओ मात्र मी तुम्हाला मसावी झटकन कसा शोधायचा ते समजावून देतोय. मुद्दाम मित्रांनो मी तुमच्यासाठी छोट्या छोट्या संख्या घेतल्या आहेत. यानंतर आपण मोठ्या संख्या सुद्धा घेणार आहोत की ज्यांचे अवयव पाडायला फक्त आपला खूप सारा वेळ जातो आणि आपण मात्र शाळेमध्ये तीच पद्धत शिकले असतो. एकतर भागाकार पद्धतीने मसावी काढतो किंवा अवयव पद्धतीने काढतो. आणि अवयव पद्धतीने मसावी जर काढायचा असेल मित्रांनो तर आपल्याला कसोट्या माहीत असाव्या लागतात. किंवा एखादी संख्या अशी असते 143 ही संख्या अशी आहे की आपल्या पटकन लक्षात येत नाही की तिला कोणत्या संख्येने निशेष भाग जाईल. अशा संख्यांमुळे मित्रांनो आपण अडकून पडतो आणि आपल्याला मसावी लवकर समजत नाही काय काढायचा. परंतु मी तुम्हाला अशी ट्रिक सांगतोय मित्रांनो की ज्याने तुम्ही निरीक्षणाने मसावी सांगू शकता. अजून पुढे काही उदाहरणं घेऊया, सराव करूया मित्रांनो. पुन्हा एकदा अजून दोन उदाहरणं तुमच्या समोर घेतली मित्रांनो. 140, 42 आणि 168 याचा मसावी किती? काय करायचं मित्रांनो, सर्वात जवळच्या ज्या दोन संख्या असतील त्यांचा फरक काढा. 168 मधून 140 जर काढले तर तुम्हाला या ठिकाणी 28 हा फरक मिळेल मित्रांनो. काय सांगितलं मी, जो फरक मिळतो तितका तो मसावी असेल किंवा त्यापेक्षा लहान असेल. तो जो फरक आला तो मसावी आहे की नाही हे कसं ओळखायचं मित्रांनो? 28 ने यांना भाग जातो का बघा. सगळ्यांना भाग देत बसायची गरज नाही मित्रांनो, सगळ्या ठिकाणी लॉजिक लावा. 28 ने 42 ला भाग जाणार नाही मित्रांनो, कारण 28 दुणे 56 होतात, बरोबर की नाही? तर 28 ने 42 ला भाग जात नाही याचा अर्थ 28 यांचा मसावी नाही. आता तुमच्या लक्षात आला असेल, जर जो फरक काढला तो फरक मसावी नसेल तर काय करायचं, जो फरक निघाला ना त्याचं अशा दोन अवयवात रूपांतर करायचं, अशा दोन गुणाकार रूपाच्या अवयवात मांडणी त्याची करायची की 14 दुने 28 येत आहे लक्षात. अशा पद्धतीने याचे अवयव पाडले आपण 14 दुने 28 हे सहज आपल्या लक्षात येतं मित्रांनो. 28 14 दुने 28 असं गुणाकार रूपात मांडता येईल. यातला 2 जो आहे मित्रांनो, या 2ने ह्या सर्वांना निशेष भाग जातो, पण तो लहान आहे भाग देणारी संख्या. हा जो विभाजक आहे तो लहान आहे, 14 हा मोठा आहे मित्रांनो, म्हणून याचा मसावी आहे 14. बघा मसावी 14 आहे. इथं थोडी अजून एक वेगळी गंमत आहे तीही सांगतो बघा. मसावी याचा किती असणार आहे? 14. तुम्ही म्हणाल ह्या 28चे जे अवयव मी पाडतोय खाली ते 7 गुणिले 4 पाडू शकतो की नाही? 7 चौक 28, बरोबर? 7 चौक 28 असा एखादा मित्र 7 चौक 28 असेही अवयव त्याचे पाडील. पण इथं लक्षात घ्या मित्रांनो, 4ने तर निषेध भाग जात असेल नसेल ते महत्वाचं नाही, पण 7 त्याच्यापेक्षा मोठा 7 आहे ना, मग 7ने आपल्याला लहान नको. मसावी म्हणजे काय? मोठ्यात मोठा सामायिक विभाजक. तर 7 हा विभाजक या 4पेक्षा मोठा आहे, मग 7ने निषेध भाग जातो का? तर 7ने याला जातो, 7ने याला जातो, 7ने या तिघांनाही 7ने निषेध भाग जातो, मग 7 हा त्याचा मसावी नाही मित्रांनो. आपल्याला या 28चे गुणाकार रूपात असे वेगवेगळ्या प्रकारे मांडणी करताना कोणकोणते अवयव येतील हे लक्षात आलं पाहिजे. 7 चौक 28 असं मांडणी केली म्हणून तेच फायनल असं नाही मित्रांनो. तर 28चे 14 गुणिले 2 अशी ही मांडणी करता येते आणि ती इथं तुमच्या लक्षात येते बघा. 7 गुणिले 4 तर 7 गुणिले 4चे 2 गुणिले 2, तर तुम्ही तुमच्या इथं लक्षात येईल हा 2 जर बाजूला ठेवला तर हे 14 गुणिले 2 असं मोठ्यात मोठे विभाजक याचे तयार करता येऊ शकतात. म्हणून हे चुकीचं होईल मित्रांनो. मोठ्यात मोठा विभाजक जो आहे तो 14 हा असणार आहे मित्रांनो, तोच त्याचा मसावी असणार. लक्षात नसेल आलं मित्रांनो, पुढचं उदाहरण घेतलंय बघा. पुन्हा काय सांगितलं, कोणत्याही दोन संख्या घ्या, त्यातला फरक काढा. 306 आणि 340 यातला फरक आहे मित्रांनो 34, बरोबर. 340 मधून 306 काढले, 34 उत्तर आलं. आता 34 ने ह्या तिघांना निशेष भाग जात असेल तर 34 हाच या तिन्हींचा मसावी. परंतु तुमच्या लक्षात येईल 34 ही समसंख्या आहे, समसंख्येने विषम संख्येला भाग जाणार नाही, म्हणजे 34 हा याचा मसावी नाही. मग काय करायचं, 34च्या असं गुणाकार रूपात मांडणी करायची, 17 दुने 34, येतंय लक्षात. आता 17 दुने 34 जर केलं तर इथं 2 तर घेऊन उपयोग नाही. आणि अजून एक लक्षात येईल मित्रांनो, 2 ने 187 भाग जाणारच नाही, त्याच्यामुळे 2 त्याचा मसावी नसणारच आहे, म्हणून 17 हा याचा मसावी असणार मित्रांनो. म्हणून तुम्ही इथं सहज म्हणू शकता या तिघांचाही मसावी जो आहे तो 17 आहे. 17ने भाग देऊन बघा मित्रांनो, निशेष भाग जाईल. 17पेक्षा मोठी संख्या नसणार, या तिघांचा मसावी 17 असणार. तुमच्या समोर मित्रांनो ह्या 6 संख्या घेतल्या बघा, 120, 4017, 150, 453, 121, 1001, या सर्व संख्यांचा मसावी किती. आता तुमच्या लक्षात येईल मित्रांनो, निरीक्षण आणि मसावी काढण्याची पद्धत मी तुम्हाला का समजावून दिली. या सर्व संख्यांचे अवयव पाडणं शक्य आहे का हो?
शक्य जरी असलं तरी सुद्धा तुम्हाला किती वेळ लागेल? 120चे अवयव पाडा, 4017चे, 6च्या 6 संख्यांचे अवयव तुम्हाला पाडावे लागतील आणि मग तुम्हाला ठरवावं लागेल की याचा मसावी किती. परंतु मित्रांनो इथे एक लक्षात घ्या, निरीक्षण आणि मसावी काढण्याची पद्धत शिकलोय आपण. काय करायचं? सर्वात जवळच्या दोन संख्या शोधा, त्यातला फरक काढा. सर्वात जवळच्या दोन संख्या जर शोधल्या तुम्ही तर तुम्हाला इथे लक्षात येईल, तुमच्या इथे लक्षात येईल बघा, 120 आणि 121 या सर्वात जवळच्या दोन संख्या आहे, त्यांचा फरक आहे 1, त्यांचा फरक 1 आहे. आता काय करायचं, मसावी किती? तर मित्रांनो इथं लक्षात ठेवा, जर दोन संख्यांमधला फरक 1 असेल तर त्यांचा मसावी सुद्धा एकच असतो. कारण मित्रांनो त्या सहमूळ संख्या आहेत. दोन संख्यांचा फरक जर 1 असेल तर मसावी सुद्धा 1 असतो, म्हणून या सर्व संख्यांचा मसावी 1 आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो कितीही मोठ्या संख्या आल्या अवयव पाडत बसू नका. आजच्या व्हिडिओमधून आपण ज्या पद्धतीने मसावी काढण्याची पद्धत शिकलो मित्रांनो, त्या पद्धतीने मसावी काढायला शिका. एक उदाहरण मी तुमच्या सर्वांसाठी देणार आहे मित्रांनो, या पद्धतीने त्याचा मसावी किती येईल ते तुम्ही शोधा मित्रांनो आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तर मित्रांनो मसावी संबंधीची जेही प्रश्न आहे ते सर्व प्रकारचे प्रश्न मी यानंतरच्या व्हिडिओमध्ये नक्की घेणार आहे मित्रांनो. परंतु ते प्रश्न तुम्हाला जर समजावून घ्यायचे असतील व्यवस्थित तर त्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला झटपट मसावी काढता यायला पाहिजे. त्यासाठी हा व्हिडिओ देऊन ठेवला मित्रांनो, व्हिडिओ व्यवस्थित पहा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल मित्रांनो तुमच्याकडून तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि या व्हिडिओची तुमच्या मित्रांना जर गरज असेल मित्रांनो तर तुमच्या किमान 5 मित्रांना आपला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. त्यांनाही कळू द्या मित्रांनो झटपट मसावी कसा काढता येतो. तर चला मित्रांनो, मसावी संबंधीच्या उदाहरणावर आधारित पुढचा व्हिडिओ असणार आहे, तोही व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला लवकरच घेऊन येईल. तुमच्या सरावासाठीचं उदाहरण आहे मित्रांनो 323, 456, 703 आणि 684. तर याचा मसावी किती तुम्ही शोधा आणि मला कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर नक्की लिहा. लवकरच भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.